अक्कलकोट शहरातील श्री प्रियदर्शनी मंगल कार्यालयात आगामी गणेशोत्सव सोहळ्यानिमित्ताने शांतता कमिटी आणि श्री गणेश मंडळ पदाधिकाऱ्यांची नियोजन बैठक संपन्न झाली. या अत्यंत महत्त्वपूर्ण बैठकीस आमदार सचिनदादा कल्याणशेट्टी उपस्थित राहून उपस्थितांना यावेळी मार्गदर्शन केलं. या बैठकीत उत्सव काळात कायदा सुव्यवस्था, सामाजिक सलोखा तसेच परंपरा आणि श्रद्धा यांचा सन्मान राखून सण उत्सव साजरे करण्याबाबत सविस्तर चर्चा झाली. तसेच नागरिकांचा सहभाग, मंडळांचे समन्वय आणि प्रशासनाची साथ यामुळे अक्कलकोट शहरात संपूर्ण उत्सव काळात शांतता आणि मंगलमय वातावरणात पार पडेल असा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आला. यावेळी सोलापूर ग्रामीण पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, उपविभागीय पोलीस अधिकारी विलास यमावार, पोलीस निरीक्षक राजेंद्र ठाणे टाकणे, पोलीस निरीक्षक सुरेश चिलावार, अतिरिक्त पोलीस निरीक्षक अनिल सनगले, अतिरिक्त पोलीस निरीक्षक बागव, तहसीलदार विनायक मगर, राजेंद्र आडम पडाळ, दिलीप सिद्धे, संजय देशमुख, अमोलराजे भोसले, महेश शिंडोळे, मिलन कल्याण शेट्टी, अविनाश मडिखांबे, मल्लिकार्जुन पाटील, नागराज कुंभार, प्रथमेश शिंगळे, सद्दाम शेरीकर, पोलीस पाटील फैज अहमद कोरबू यांसह मंडळाचे अध्यक्ष, विविध पदाधिकारी, पक्षांचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.